सध्या नाशिक जिल्ह्यासह शहरात उष्णतेची लाट जोर धरू लागली आहे. मालेगावात सोमवारी 42 डिग्री सेल्सिअस तर नाशिक शहरात 40 डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. त्यामुळे उष्माघातासह इतरही आजारांची समस्या उद्भवत आहे. मागील काही महिन्यांपूर्वी डेंग्यूनं शहरात थैमान घातला होता. त्यापाठोपाठ आता जिल्ह्यासह शहरावर स्वाईन फ्लूचेही संकट कोसळले आहे. सिन्नर गावातील दातली गावाजवळील एका 63 वर्षीय महिलेचा नाशिकमध्ये उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर शहरातील दोघांना स्वाईन फ्लूची लागण झाल्याने महापालिकेची आरोग्य वैद्यकीय यंत्रणा अलर्ट मोडवर आली आहे. स्वाईन फ्लू संशयित रुग्णांचा शोध घेतला जात आहे. घसा खवखवणे, सर्दी, खोकला, तापाची लक्षणे आढळल्यास तातडीने रुग्णावर उपचार घेण्याचे आवाहन महापालिकेच्या वैद्यकीय विभागातर्फे करण्यात आलं आहे. Nine news bureau, Nashik.